मित्रांनो, राजकारणात एक नियम असतो, शत्रू बाहेरच असेल तर सोपं, पण घरातलं असेल तर खरी कसोटी लागते. आणि ही कसोटी महाराष्ट्रात सर्वात मोठी कोणाच्या वाट्याला आली तर गोपीनाथ मुंडेंच्या. बीड जिल्ह्याच्या परळी गावात सत्तर ऐंशीच्या दशकात एक तरुण उभे राहिले. अंगावर साधी पांढरी पॅन्ट शर्ट, सायकलवर फिरणारे, पण डोळ्यात प्रचंड आत्मविश्वास. ते तरुण म्हणजेच गोपीनाथ मुंडे. त्यावेळी महाराष्ट्रात काँग्रेसचं एकछत्री राज्य होतं. भाजप म्हणजे लोकांच्या नजरेत संपलेला पक्ष. पण मुंडे प्रमोद महाजन या जोडीनं बहुजन समाजात वंचितांमध्ये भाजपाची बी पेरली. मुंडे गावोगावी गेले, लोकांच्या बांधावर बसले, शेतकऱ्यांच्या अश्रूंमध्ये सहभागी झाले. लोक म्हणायचे हा माणूस आपल्यातलाच आहे. कष्टांच्या जोरावर मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, दोनदा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष झाले, खासदार झाले, केंद्रीय मंत्री झाले. पण मित्रांनो, त्यांची खरी ताकद होती जनतेशी जोडलेली नाळ. सभेत बोलले की लोक टाळ्या वाजवून दणाणून टाकायचे, त्यांना लोकनेता म्हणून ओळखले जाऊ लागलं. पण मित्रांनो, याच काळात घरातलं वादळ डोकं वर काढत होतं त्यांचा पुतण्या धनंजय मुंडे. हुशार, करारी, अभ्यासू. पण दोन हजार नऊला पंकजा मुंडेंना तिकीट दिल्यापासून धनंजय मुंडेंच्या मनात नाराजीची ठिणगी पडली. दोन हजार अकरामध्ये परळी नगरपालिकेची निवडणूक झाली. भाजपला बहुमत आलं, पण इथे धनंजय मुंडेंनी अकरा नगरसेवकांना गुप्त बैठकीत बोलावून ते म्हणाले, आपण गावोगावी मेहनत घेतली, पण काकांच्या भोवती फिरणाऱ्या लोकांनी आपल्याला बाजूला सरलं. आता या नगरपालिकेवर आपलं वर्चस्व आणायचं आहे, साथ द्या. आणि मित्रांनो, त्या रात्री अकरा नगरसेवकांनी धनंजय मुंडेंना साथ दिली. सगळी लोकं वाचतात धनंजय मुंडेचं बंड, गल्लीत चर्चा पेटली, हे थेट काकांविरुद्ध आहे का? नाही राव, काकांसोबत असणाऱ्या चांडाळ चौकटीविरुद्ध आहे म्हणे. पण जनता गोंधळली होती, कारण ज्यांच्या घरातून भाजप उभा राहिला तिथंच फूट पडली होती. ही बातमी थेट दिल्लीत पोहोचली. भाजपचं हायकमांड चिंतेत पडलं. त्यांनी सुधीर मुनगंटीवार, एकनाथ खडसे यांना बीडला पाठवलं. दोघंही धनंजय मुंडेंना भेटले. खडसेंनी विचारलं, हे काय करताय, काकांच्या विरोधात बंड? धनंजय मुंडे शांतपणे म्हणाले, हे बंड माझ्या काकांविरोधात नाही, तर त्यांच्या सोबत असणाऱ्या त्यांच्या भोवतालच्या लोकांविरुद्ध आहे. मला बाजूला सारलं गेलं. मुनगंटीवार खडसे समजावून सांगू लागले, पण धनंजय मुंडे मात्र ठाम राहिले. मित्रांनो, खरी कसोटी इथं होती. जर कोणी दुसरा नेता असता तर भावनांचा बळी पडला असता, पण गोपीनाथ मुंडेंनी संयम राखला. ते म्हणाले, राजकारणात असे प्रसंग येतात, माझं लक्ष पक्षावर आणि जनतेवर आहे. त्यांनी पुतण्यावर थेट टीका केली नाही ना वैयक्तिक हल्ला केला. त्यांनी पक्ष मजबूत केला, कार्यकर्त्यांना जोडलं, दिल्लीतील नेतृत्वाशी नाय घट्ट केली. धनंजय मुंडे शेवटी दोन हजार बारामध्ये थेट शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. गावात सगळे थक्क झाले, परळीत सगळी लोक थक्क झाली. काकांचा पुतण्या गेला शरद पवारांकडं. गावागावात लोक या चर्चेत रंगू लागले. दोन हजार चौदाची निवडणूक आली. धनंजय मुंडे विरुद्ध थेट पंकजा मुंडे.
सभांमध्ये धनंजय मुंडे टोलेबाजी करायची, भाजप म्हणजे फक्त नावापुरता, खरी ताकद राष्ट्रवादीकडे आहे. तर पंकजा मुंडे म्हणायच्या, मुंडे कुटुंबाला जनता विसरणार नाही, जनता खरी ताकद दाखवेल. गावात वातावरण तुफान रंगलं होतं. मित्रांनो, परळीतल्या सभांना एवढी गर्दी जमली की जत्रा वाटावी. निकाल लागला, धनंजय मुंडे पराभूत, पंकजा मुंडे विजयी. पण लगेच राष्ट्रवादीनं धनंजय मुंडेंना विधान परिषदेवर आमदारकी दिली. धनंजय मुंडेंच्या बंडामुळं राजकीय फटका बसू शकला असता, पण मुंडेंनी ते वैयक्तिक घेतलं नाही. त्यांनी जनतेवर लक्ष ठेवलं, पक्ष संघटना गठन घट्ट केलं, दिल्लीतील मोदी शाह जोडीशी जवळीक वाढवली. दोन हजार चौदाला भाजपला महाराष्ट्रात मोठं यश आलं आणि मुंडे झाले केंद्रीय ग्रामविकास मंत्री. त्यांनी ग्रामीण भारतासाठी मोठं स्वप्न पाहिली होती, पण नियतीला काही वेगळेच मंजूर होतं. तीन जून दोन हजार चौदाला एका अपघातात त्यांचं निधन झालं. गावं रडली, जनता रडली, पक्ष हादरला. आज त्यांचा वारसा पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे पुढे नेत आहेत, पण जनता अजूनही म्हणते गोपीनाथ मुंडे म्हणजे खऱ्या अर्थानं लोकनेते होते. मित्रांनो, गोष्ट एवढीच आहे, आपल्या घरातला पुतण्या बंड करतो तेव्हा कुणीही भावनांचा बळी पडतो, पण गोपीनाथ मुंडेंनी संयम, मुत्सद्देगिरी आणि जनतेचा विश्वास यांच्या जोरावर हे बंड हटा हाताळलं. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.